गेरवाडी फ्लॉवर पाणी आहे तुफान ओ आप्पा <laughs> आपण फक्त जागू शकतो नाव मी शेतकरी असून पूर्णा तालुका आणि परभणी जिल्हा माझं नाव प्रेम दिगंबर देसाई पाटील असून परभणी जिल्ह्यामध्ये बावन मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे जसं पंजाबला चाळीस गुंट्याला मध्ये एका एकरला पन्नास हजार रुपये तुम्ही देता आणि एक हेक्टर ला सव्वा लाख रुपये महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या पंतप्रधान आहे की आम्हाला एका हेक्टरला सव्वा लाख रुपये मिळाले पाहिजे कारण झटपटीमुळे परभणी जिल्हा आणि मराठवाडा नव्हे अख्खा महाराष्ट्र पाण्याखाली गेलेला आहे आम्हाला हक्काचा पीक किंवा कर्जमाफी ही मिळाली पाहिजे कारण आमचं सोयाबीन कापूस ऊस गोसंबी सर्व पिके उद्ध्वस्त झालेले आहेत आणि जमीन ध्वस्त झालेले आहेत आमचं आम्ही राहायचं कसं खायचं कसं आणि लेकरांचं शिक्षण कसं करायचं आणि दवाखान्याचा खर्च कसा बघवायचा आणि दैनंदिन उदरनिर्वाह कसा करायचा आणि आरतीचं खत बी आणलेलं आम्ही कसं फेडायचं अरे मला सांगा सोन्याचे भाव वाढले पेट्रोलचे भाव वाढले डिझेलचे भाव वाढले तसा माझ्या शेतकऱ्याचा सोयाबीनचा आणि दुधाचा मायाचा भाव वाढला का महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला कृषी मंत्र्याला आणि भारताच्या पंतप्रधान साहेबांना विनंती आहे की आमच्या शेतकऱ्याला शेत वाचवा तसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलं आणि शेतकऱ्याला वाचवलं शेतकऱ्याला मरणाशिवाय काही दिसत नाही म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आम्हाला कर्जमाफी हक्काचा पीकिमा आणि आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत दिली पाहिजे नाही तर या महाराष्ट्रामध्ये आम्ही एकही मंत्री खासदार आमदार यांना फिरू देणार नाही एकोणतीस तारखेला पूर्ण येथे दहा वाजता तहसील फाट्यावर रास्ता रोखो आहे तरी सर्व शेतकऱ्यांनी यावं जय जिजाऊ जय शिवराज